पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची एकोणीस एप्रिल रोजी वर्ध्यात जाहीर सभा. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सभेपूर्वी जागेची विधिवत पूजा. खासदार, आमदार व शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत सभेच्या जागेची पूजा. वर्ध्याच्या तळेगांव शामजीपंत येथे होत आहे मोदीची भव्य सभा. रामदास तडस व नवनीत राणा यांच्या प्रचारार्थ नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सभेच्या जागेवरील पोलिसांचा चोख बंदोबस्त. वर्धा जिल्ह्यातील तळेगाव येथे पंतप्रधान नरेंद्र मोदींची भव्य सभा पार पडत आहे. येत्या एकोणवीस एप्रिलला येथील पस्तीस एकर जागेमध्ये ही सभा पार पडत असून आज शेकडो पोलिसांच्या उपस्थितीत सुरक्षेच्या दृष्टीनं पाहणी पार पडली आहे. सभेच्या जागेवर आमदार दादाराव केचे, खासदार तसेच भाजपा नेत्यांकडून विधिवत पूजा अर्चना करण्यात आली. नरेंद्र मोदी हे खासदार रामदास तडस व नवनीत राणा यांच्या प्रचारार्थ ही सभा घेत आहे. नरेंद्र मोदी काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.